या दोन्ही चित्रपटांची नावं तर एकच आहेत, पण ही कथा ही एक आहे का की वेगवेगळ्या आहेत, याचं उत्तर या व्हिडिओतून नक्की जाणून घेऊ. पण जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक नाही केलं आणि चॅनलला पण सबस्क्राईब नाही केलं तर मराठी गॉसिप कशा करणार? लाईक आणि सबस्क्राईब तर झालंच पाहिजे. चला तर आता डायरेक्ट विषयाकडे जाऊ. जपून ठेवावी अशी लव्ह स्टोरी घेऊन येत आहेत सतीश राजवाडे. यात ब्रेकअप बॉय अंकुश चौधरी आणि सोबत अमृता खानविलकर, मानसी मोघे आणि उर्मिला कोठारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि या चित्रपटात काय पाहायला मिळणार, तर यात पाहायला मिळणार आहे नातं, प्रेम, ब्रेकअप आणि निर्णय याचा प्रवास. तर दुसरीकडे दोन हजार चार मध्ये आलेला ऑटोग्राफ हा तामिळ चित्रपट सेंथिल कुमार या तरुणाच्या जीवनावर बेतलेला. शाळा आणि कॉलेजमध्ये प्रेम केलेल्या मुली चौदा पंधरा वर्षांनी कशा प्रकारे भेटतात, मग त्यांचं काय होतं आणि मग सेंथिल कुमार यांच्याशी लग्न करतो का की नवीनच मुलीशी लग्न करतो, यावर या चित्रपटाची कथा बेतलेली आहे. जर या कथा मिळत्या जुळत्या असतील तर मग चित्रपटाचा रिमेक झाला असं समजणं गैर होणार नाही. बाकी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.